खरोखर आज आनंदाचा क्षण आहे, कारण की मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून मी आपल्या शिवसेना या पक्षाशी मी जोडलो गेलो होतो. त्याचं कारण की आमचे जे स्वर्गीय कडवट निष्ठावंत शाखाप्रमुख आहेत सुधीर पांडुरंग गावंड काका, ह्यांच्या आम्ही प्रेरणाने आजही आम्ही शिवसेना पक्षामध्ये काम करत आहे. शिवसेना घराघरामध्ये पक्ष पोचवण्याचं काम या सुधीर काकांनी आमच्या केलं होतं. खरोखर त्यांना आज म्हणजे मी पण याच गोवंडी गावात राहतो, तेही या गोवंडी गावात राहतात, त्याच मी गावामध्ये राहतो आणि आज माझ्या कुठेतरी प्रयत्नांनी आज येथे चांगली अशी वास्तू त्याच्यावरती जी आत्ताची पिढी आहे, कारण की मागच्या पिढीला सर्वांना माहिती आहे की सुधीर गावंड हे कोण होते, त्यांनी पक्षासाठी काय केलं, समाजासाठी काय केलं, पण आजच्या पिढीलाही त्यांचं नाव आणि त्यांचा चेहरा दिसावा म्हणून मी आमचे खासदार अनिल देसाई साहेब, तसेच आमचे विभाग प्रमुख प्रमोद शिंदे साहेब असतील, तसेच विधानसभा संघटक निमिषभाई भोसले असतील, यांच्या मी अक्षरशः त्यांच्या मागे मी सततचा पाठपुरवठा केला होता. आणि त्यांनी माझी जी मागणी होती आणि मी शिवसैनिकांना माझ्या शब्द दिला होता की जी ही शाखेच्या समोर वास्तू आहे, जी चौक आहे, त्याचं खूप म्हणजे अशी परिस्थिती अशी गंभीर झाली होती. त्याच्यावरती जे आम्हाला शिवसैनिकांना वाटत होतं की त्यांचं नाव, त्यांचा फोटो कुठेतरी लोकांसमोर यावा म्हणून आम्ही प्रयत्नशील होतो. आणि मी सर्व शिवसैनिकांना, माझ्या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी शब्द दिला होता की आपल्या शाखेमध्ये आपण आपल्या प्रभागामध्ये जो पहिला आपण खासदार साहेबांचा फंड वापरायचा तो या चौकासाठीच वापरायचा. आणि खरोखर आमच्या शिवसैनिकांना आमचे शिवसेना नेते आणि खासदारांनी, देसाई साहेबांनी मान दिला आणि खूप चांगला असं तुम्ही बघत असाल आम्ही गोवंडीकर, कारण की सुधीर गावंड हे गोवंडीचे पुत्र आहेत, तसा मीही या गावातला सुपुत्र आहे. म्हणून म्हणजे माझी पण अशी अपेक्षा होती की कुठेतरी गावाचं नाव आणि इथे जे स्थानिक लोकं आहेत, हा आमचा गोवंडी गाव असून दे, बोर्ला गोवंडी गाव असून दे, हा गावठण असे हा विभाग आहे. आम्ही गोवंडीकर हा एक खूप चांगला असं हे नाव खासदारांच्या मार्फत या चौकाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे गावकरीही आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते आणि खूप आनंद म्हणजे झाला. आणि जेव्हा आम्ही सुरुवात करायला गेलो तेव्हा पावसानेही इथे हजेरी लावली. अरे पाऊसही स्वतः इथे ह्या कार्यक्रमाला हजेरी लावण्यासाठी आला आणि त्यांनीही आम्हाला म्हणजे आम्ही पावसामध्ये आम्ही आमच्या सुधीर काकांना पाहत होतो, त्यांनी खरोखर माझ्यासारख्या शिवसैनिकांना आशीर्वाद दिला, आम्हा सर्वांना आशीर्वाद दिला की तुम्ही चांगलं काम करत आहात. असंच पुढे मी त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून, कारण की ते एक खूप मोठं नाव होतं त्यांचं, त्याच्याच याच्यावरती मी पावलावरती पाऊल टाकण्याचा, कारण की गोवंडी गावातील नागरिकांना खूप माझ्याकडनं अपेक्षा आहे की गोवंडी गावामध्ये सर्वात प्रथम शाखाप्रमुखाचा मान आमच्या सुधीर काकांना मिळाला. त्याच्यानंतर म्हणजे इतक्या वर्षानंतर पुन्हा एकदा हा मान या गावातील माझ्या रूपाने मिळालेला आहे. मी खरोखर आमच्या उद्धव साहेबांचाही मी धन्यवाद बोलीन, आदित्य साहेबांचाही धन्यवाद बोलीन की त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायला मिळत आहे. आणि असाच मी जो आमच्या गोवंडी गावाचा वारसा आहे तो मी असाच मी पूर्ण विभागामध्ये मी पोचवण्याचं काम करीन. आणि आमचे खरोखर गुरु आहेत आमचे सुधीर काका, यांनाही कुठे त्यांचं नाव शिक्षाने असं हे केलेलं त्यांना मी हे करून देणार नाही आणि त्यांच्याच याच्यासारखं मी काम करीन. आणि पुन्हा एकदा मी आज सर्व इथे मान्यवर जेवढे माझे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी इथे मोठ्या संख्येने उपस्थित झाले. मी आपल्या माध्यमातून सर्वांना मी मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही इथे आज आम्हाला आमच्या शब्दाला मान ठेवून इथे उपस्थित झाला, तुमचेही मी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खूप छान वाटतंय की विजय भोईर यांच्या प्रयत्नाने हे स्मारक उभं राहिलं आहे, एक हक्काचं व्यासपीठ मिळालं आहे आणि आम्ही गोवंडीकर आणि मी मुंबईकर म्हणून मला याचा खूप अभिमान वाटतो. खूप मेहनत करणार आणि जर खरंच संधी मिळाली तर आम्ही त्याचं सोनं करण्याचा नक्की प्रयत्न करू. लोकांच्या काय समस्या असतील तर त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही त्या सोडवण्याचा पण प्रयत्न करू. आणि.